And our overseas guests who have gathered here on this very significant and equally joyous occasion of the swearing in ceremony of the CM designate of Maharashtra, Sri Devendra Saritatai Gangadhar Rao Padnavis. The program will commence with the national anthem, followed immediately by the state song. The program will also conclude with the national anthem played by the police band. You all are requested to kindly rise in honor at that time. Ladies and gentlemen, we are all are awaiting the arrival of our beloved, honorable Prime Minister of India, Sri Narendra Modi ji. कुठल्याही क्षणी भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचं मुख्य मंचावर आगमन होईल त्यांचं आगमन होताच आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत आपल्या सर्वांच प्रेम शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच राहू द्या याच प्रेमापोटी हा अथांग असा जनसमुदाय इथे लोटलेला आहे आपला उत्साह आणि ज्या जोशामध्ये आपण सर्व इथे महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातून खेड्यापाड्यातून तालुक्यांमधून इथे जमलेला आहात त्यातूनच आपलं प्रेम इथे व्यक्त होतं मंडळी आतापर्यंत आपण ज्या शिस्तीत या मैदानात आलात स्थानापन्न झालेला आहात त्याच शिस्तीमध्ये आपण बसून राहायचं आहे पुढे येण्यासाठी कोणी घाई गडबड गोंधळ करू नका स्क्रीनवर आपल्याला हा संपूर्ण सोहळा दिसतोय नमस्कार शपथविधी कार्यक्रमाला सुरुवात होत असून माननीय पंतप्रधान महोदय माननीय राजपाल महोदय इतर सर्व मान्यवर यांच्या हार्दिक स्वागत आहे आता सर्वांनी कृपया राष्ट्रगीत आणि राज्यगीत साठी उभा राहावे Thank you Terima <laughs> <laughs>

माननीय राज्यपाल महोदय राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचे तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिदेशक माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना कृपया आपल्यासमोर समोर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधर राय फीस मी दे्र सरिता गंगाधर राव फडणवीस उश्वर साक्ष शपथ घतो कि कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सक्षम विवेद बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व लोकांना मी निर्भयपणे व मी पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व न भाव किंवा आकाश न बाळगता न्याय मागण दे मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उभं करणार नाही माननीय राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्प प्रतिज्ञा करतो की माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देते माननीय राज्यपाल महोदय आता हा शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे कृपया सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावे जय हिंद जय महाराष्ट्र